अखेर सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीला गेलेलं तीन दिवसांचं बालक सापडलं. महात्मा गांधी पोलिसांची धडाकेबाज कारवाई. दिनांक तीन मे रोजी शनिवारी मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरीस गेलेलं तीन दिवसांचं बाळ सुखरूप शोधण्यास पोलिसांना यश आलंय. बाळ चोरणाऱ्या महिलेला सुद्धा पोलिसांनी अटक केली आहे. शनिवारी मिरज सिव्हिलमधून तीन दिवसांचं बाळ चोरीस गेलं होतं. एका अज्ञात महिलेनं बाळ चोरल्याचं उघड झालं होतं. बाळाच्या शोधात महात्मा गांधी पोलीस आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागानं स्वतंत्र पथकाद्वारे सुरू केलेली शोध मोहीम अखेर यशस्वी झाली आहे. पोलिसांनी अठ्ठेचाळीस तासात चोरलेल्या बाळाचा छडा लावलाय. अखेर बाळ चोरणाऱ्या महिलेसह बाळ शोधण्यास सांगली पोलिसांना यश आलंय. बाळ सुखरूप आहे व त्या महिलेला अटक करण्यात आली आहे.